नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आलेला सराईत गुन्हेगार ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार, श्रमिक नगर, सातपूर याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं बजरंगनगर परिसरातून सापळा रचून ताब्यात घेतलंय. गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. तपासात आरोपी हा तडीपार आदेशाचं उल्लंघन करून नाशिकमध्ये वावरत असल्याचं समोर आलं. त्याच्याविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात मुंबई पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले व तेजस मते यांनी सहभाग घेतलाय.